नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन, शिवछत्रपती, पाठ बारावा, पुरंदरचा वेढा व तह या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. आकडा अ, त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ म्हणजे? पर्याय पुणे, सुरत, दिल्ली. उत्तर आहे सुरत. आकडा आ, पुरंदरचा किल्लेदार टिंबटिंब मोठा जिद्दीचा वीर होता. पर्याय बाजीप्रभू, तानाजी, मुरारबाजी. उत्तर आहे मुरारबाजी. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. आकडा अ, शिवरायांनी सुरत शहरावर छापा का घातला? उत्तर, औरंगजेब बादशहाच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या, त्यामुळे बादशहावर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. पुढील प्रश्न, दिलेर खानाने पुरंदरला वेढा का दिला? उत्तर, पुरंदर हा प्रचंड व बळकट किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे दिलेर खान जाणून होता, त्यामुळे दिलेर खानाने पुरंदरला वेढा दिला. पुढील प्रश्न, मुघलांशी तह करण्याचे शिवरायांनी का ठरवले? उत्तर, मुघलांच्या सामर्थ्यापुढे शक्ती चालेना, युक्ती उपयोगी पडेना, तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य म्हणून मुघलांशी तह करण्याचे शिवरायांनी ठरवले. पुढील प्रश्न, पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना कोणता मुलूख देण्याचे कबूल केले? उत्तर, पुरंदरच्या तहात शिवरायांनी तेवीस किल्ले व त्याखालचा चार लक्ष होनांचा मुलूख मुघलांना देण्याचे कबूल केले. पुढील प्रश्न, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा.
मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्याला काय म्हणाला? उत्तर, मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्याला म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहाद्दर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे, बादशहा तुला सरदार करतील, जहागिरी देतील, बक्षीस देतील. पुढील प्रश्न, मुरारबाजीने दिलेर खानास कोणते उत्तर दिले? उत्तर पहा. दिलेर खानाने मुरारबाजीला बादशहाच्या बाजूला येण्याचे आमिष दाखवले तेव्हा मुरारबाजीने चवताळून दिलेर खानाला उत्तर दिले की, अरे, आम्ही शिवाजी महाराजांची माणसं, तुझा कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशहाची जहागीर हवी कोणाला? पुढील प्रश्न, पाठात आलेल्या नावांच्या अक्षरांवरून शब्द पूर्ण करा. आकडा अ औ यावरून शब्द तयार झाला औरंगजेब. आकडा आ पू शब्द पुरंदर. आकडा ई मू शब्द मुरारबाजी. आकडा ई ज शब्द जयसिंग. आकडा उ दी शब्द दिलेर खान. तर मुलांनो, या ठिकाणी स्वाध्याय संपला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.